नमस्कार सर्वांना. तर आज आपण तळणीचे मोदक बनवणार आहोत, तेही अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत आणि खूप छान चविष्ट असे हे तळणीचे मोदक बनवणार आहोत. तर इथे जाड तळाच्या कढईमध्ये दोन चम्मच तूप टाकून कडकडीत गरम होऊ द्यायचं. आता या ताटामध्ये हे एक वाटी कणिक घ्यायचं आहे. जे आपण चपात्याला दळून आणतो तेच कणिक घेतलं आहे, फक्त चाळून घ्यायचं. यामध्ये अर्धी वाटी किंवा अर्धी वाटीपेक्षा थोडा कमी बारीक रवा टाकायचा. थोडंसं मीठ म्हणजे एक चिमूट मीठ टाकायचं. गोडाच्या पदार्थामध्ये नेहमी एक चिमूट मीठ टाकल्याने त्याची चव वाढते. हे मिक्स केल्याच्या नंतर आपण जे गरम करून घेतलेलं तूप आहे ते यामध्ये टाकून पीठ असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे तूप सर्व पिठाला लागलं पाहिजे असं चोळून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा वापर देखील करू शकता. तूप खूप गरम असल्यामुळे हे म्हणजे थोडं काळजीपूर्वक मिक्स करायचं आहे, हाताला चटके लागू शकतात. व्यवस्थित असं हे तूप लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं. हे खूप घट्ट नाही भिजवायचं किंवा खूप पातळसुद्धा नाही भिजवायचं. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे पीठ भिजवून घ्यायचं. यामध्ये आपण रवा टाकलेला आहे, तर हे थोडा वेळ ठेवून द्यायचं, म्हणजे छान हे पीठ मुरलं जातं. आता या कढईमध्ये जे राहिलेलं तूप आहे त्यामध्येच आपण सारण बनवून घेणार आहोत मोदकासाठीचं.
तर आता ह्याच तुपामध्ये मी इथे अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे. रव्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घेऊ शकता. तर या तुपावरती हा रवा छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर मंद आचेवरच आपल्याला हा रवा भाजायचा आहे बघा, म्हणजे छान सारण तयार होते, मस्त खुसखुशीत मोदक तयार होतात. तर रवा आता थोडासा भाजत आलेला आहे. यामध्येच आपण जे हे खोबरं घेतलेलं आहे एक वाटी ते टाकून रवा आणि खोबरं पुन्हा एक दोन मिनटं भाजून घेणार आहोत. म्हणजे खोबऱ्याचा सुद्धा कच्चेपणा कमी होईल आणि सारण खूप छान होईल. तर मी इथे जे सुकं खोबरं घेतलं आहे त्याचे तुकडे करून मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. आणि यामध्ये तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील ते सुद्धा टाकू शकता, तेही छान लागतात. आता हे रवा आणि खोबरं मस्त असं भाजलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आता आणि वेलची पूड टाकायची या सारणामध्ये. आता पिठी साखर टाकून घ्यायची आहे. तर इथे मी अर्धी वाटी पिठी साखर घेतली आहे. साखर तुम्ही कमी अधिक घेऊ शकता. तर छान हे मिक्स करून घ्यायचं आणि सारण जे आहे ते अगदी गार करून घ्यायचं आहे. नंतरच आपण याचे मोदक बनवणार आहोत. पीठसुद्धा छान मुरलं आहे, बघू शकता. आता याचे या पिठाचे जे छोटे छोटे गोळेही करू शकता किंवा मग पोळी लाटून घ्यायची, चपाती मोठी अशी चपाती पातळसर लाटून घ्यायची आणि ग्लासने किंवा मग वाटीच्या सहाय्याने कट करून घ्यायचा आहे. म्हणजे सर्व मोदकांचा आकार एकसारखा होईल. तसंही करू शकता किंवा मग एक एक पुरी लाटून सुद्धा मोदक तुम्ही तयार करू शकता. तर इथे बघा मी अशी पोळी लाटून घेतली आहे.
आणि माझ्याकडे हा छोटासा असा डब्बा आहे, तर ह्याने मी छोट्या छोट्या अशा पुऱ्या कट करून घेणार आहे. म्हणजे एकाच वेळेला खूप सारे मोदक आपण बनवू शकतो कमी वेळेमध्ये. हे साईडचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता एकाच टायमाला आपण किती साऱ्या पुऱ्या ह्या कट करून घेतल्या आहेत. आता याला काठावरती असा थोडासा जसं आपण मोदकला आकार देतो, कळ्या पाडतो तसं कळ्या पाडून घ्यायच्या आहे. आणि यामध्ये थोडं थोडं असं सारण भरायचं, खूप सारण नाही भरायचं या मोदकमध्ये, कारण आपण हे छोट्या छोट्या साईजचे असे मोदक बनवत आहोत. थोडंसं असं गोल फिरवून याला आकार द्यायचा आहे. तर आपला हा छोटासा मोदक तयार झाला आहे. असेच आपण सर्व मोदक बनवून घेणार आहोत. तर आता आपण हे मोदक बनवून घेतले आहे. तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. तर हे मोदक आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. मस्त सोनेरी गोल्डन रंग येईपर्यंत मध्यम आचेवर हे मोदक तळून घ्यायचेत. कुठेही कच्चा राहत नाही हा मोदक आणि खूप छान खुसखुशीत होतो, बनवायलाही सोपा आहे. तर नक्कीच अशा पद्धतीने मोदक बनवून बघा. आणि आतापर्यंत व्हिडिओ बघितला तर एक लाईकसुद्धा करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. तर आपले हे मस्त असे खमंग खुसखुशीत मोदक तळून तयार झाले आहेत. तर हे आजचे मोदक कसे झाले, तळणीचे मोदक किंवा रवा मैद्याचे, आपलं रवा आणि कणिकचे मोदक, नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करा. परत भेटू आपण अशाच छानशा चविष्ट रेसिपीसह.